उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते आशा होमिओपॅथीच्या कॅन्सर युनिटचे उद्घाटन. येथील डॉक्टर बी. एस. भोसले यांच्या आशा होमिओपॅथी मिरज येथील कॅन्सर युनिटचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे हस्ते उद्घाटन झाले. त्यावेळी डॉक्टर बी. एस. भोसले यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना होमिओपॅथीच्या चढत्या आलेखाची सविस्तर माहिती दिली. अजितदादा पवार यांनी आशा होमिओपॅथी व त्यांच्या टीम मेंबरना या प्रकल्पासाठी हार्दिक शुभेच्छा व आशीर्वाद दिलेत. या प्रसंगी कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे, क्रीडामंत्री संजय बनसोड हे देखील उपस्थित होते. आशा होमिओपॅथी यांच्या कॅन्सर युनिटमध्ये नैसर्गिकरित्या होमिओपॅथिक औषधाने कॅन्सर मॅनेजमेंट करण्यात येणार आहे. कॅन्सरच्या आजारामुळे कमकुवत झालेल्या रुग्णांसाठी बेडची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. आशा होमिओपॅथी गेल्या तेवीस वर्षापासून कार्यरत आहे. आशा होमिओपॅथीच्या कॅन्सर मॅनेजमेंटसाठी डॉक्टर बी. एस. भोसले, डॉक्टर शैली शर्मा भोसले व त्यांची टीम अनेक वर्षापासून कार्यरत आहेत. फक्त रोग नाही तर रोगी बरा झाला पाहिजे असे डॉक्टर बी. एस. भोसले यांचे मत आहे. आजार कुठलाही असो, आजाराच्या मुळाशी जाणे खूप गरजेचे आहे. आणि आजाराच्या मुळाशी जाण्यासाठी आजार झालेल्या व्यक्तीला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. या होमिओपॅथीच्या सिद्धांतानुसार आपण सर्दीपासून कॅन्सरसह सगळ्या रोग्यांवर उपचार करू शकतो. आधुनिक काळात वाढत चाललेल्या कॅन्सरला आळा घालण्यासाठी आशा होमिओपॅथी हा कॅन्सर रुग्णांसाठी आशेचा किरण आहे. कॅन्सर मॅनेजमेंट युनिटच्या उद्घाटन निमित्ताने कॅन्सर पेशंटसाठी ठेवलेल्या शिबिराचा जवळजवळ एकशे पन्नास पेशंट्सनी लाभ घेतला. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीम भाई अत्तार. ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra YouTube channel subscribe करा.